ती काय करतेस तू?
काय नाही, जेवायला वाढतीये.
आजी बाई कुठे गेली आहे?
आजीबाई गेली आहे गावाला.
कशासाठी?
फिरण्यासाठी.
मग आता तुला जेवायला बनवून कोण देत आहे?
मम्मी.
तर आता मम्मीने काय बनवलेले आहे तुझ्यासाठी?
टमाट्याची चटणी.
टमाट्याची चटणी.
हा.
अजून त्याच्याबरोबर चपाती असेल का?
हा.
ठीक आहे.
हे बघा.
तर चला आता प्राप्तीने या ठिकाणी अजून काय आहे? चपाती आहे, फ्लावरची भाजी आहे.
फ्लावर आहे. आणि चपाती आहे, बस.
चपाती आहे आणि बस. बस ना मग, बस बसमध्ये बस. बघा आता इथं ताट वाढणं चाललेलं आहे. तिने आता टमाट्याची चटणी घेतलेली आहे मस्तपैकी, तिच्या मम्मीने बनवलेली आहे आणि आई गावाला गेल्यामुळे ती स्वतः जेवण वाढून घेत आहे. तर आता फ्लावरची भाजीसुद्धा ती वाढून घेत आहे. काय घेणार आहेस तू?
चपाती.
ह्याच्यानंतर चपाती ताटामध्ये घेत आहे.
घेतलेली आहे. आता मी जेवायला जाणार आहे.
जेवायला जाणार आहे तू कुठे?
आपल्या घरी.
तुझं घर कुठे आहे?
हेच.
मग घरामध्ये जेवणार आणि बाहेर काय करणार जेवायला?
बाहेर तर कोण नाही.
हा?
बाहेर कोण नाही जेवत.
बाहेर कोण नाही जेवत, मग असं का म्हणली?
असंच.
असंच. ठीक आहे, चला आता बघा ही चपातीचा तुकडा तोडून घेतलेला आहे. फ्लावरची भाजी घेतली होती पण आता तिने परत ती कॅन्सल करून टाकली.
आता ही मी टमाट्याची चटणी घेतलेली आहे. आता मी ते खात आहे.
थांब जरा. चपातीचा घास घेतलेला आहे.
हा.
कशी झाली मम्मीने बनवली भाजी सांग.
टमाट्याची चटणी एकदम भारी झाली आहे.
टमाट्याची चटणी एकदम भारी झाली आहे. आवडली तुला?
हो.
अशा छान छान रेसिपी तुला आवडतात?
हो.
खायला? मग आई नसल्यामुळे आता तुला जेवायला कोण देतं तुझ्या?
मम्मी.
प्राप्ती? हा?
मम्मी.
आई आता नसल्यावरती तुला कोण जेवायला देतं प्राप्ती?
मम्मी.
आणि मम्मीच्या हाताचं जेवण तुला आवडतं का?
हो.
आणि आजीबाईच्या हाताचं जेवण?
दोघांचं आवडतं.
दोघांनी बनवलेलं आवडतं. ठीक आहे, मग चला आता तू खाऊन घे. छान झालेली आहे भाजी आणि प्राप्तीला आवडलेली आहे आणि प्राप्ती आता फटाफट फटाफट खात आहे. प्राप्ती, तुला तोंड आलेले आहे?
हा.
कसं काय?
ते चहा पिताना झालं.
सारखे चहा पिते?
हो.
म्हणून लहान मुलांनी चहा प्यायचा नसतो.